नमस्कार मंडळी, तर आम्ही निघलो आहे संगमनेरला. संगमनेरला जाताना हे भेटलं आम्हाला गणपतीचं मंदिर समनापूरमध्ये. तर दर्शन वगैरे काही लांबूनच घेतलं, कारण आम्हाला घाई होती. आम्हाला कार्यक्रमाला जायचं होतं 16 सोमवारच्या उद्यापनला. तर तिथं गेलो, असं खूप छान डेकोरेशन मस्तपैकी होतं. पूजा पण भारी मांडलेली होती. तर आम्ही असा 16 जोड्या होतो ते जेवणासाठी. मग आणि नंतर सगळ्यांना जेवायला व्यवस्थितपैकी मस्त वाढलं. खूप छान जेवण झालं, खूप मस्ती झाली. तर हे बघा, एवढ्या 16 जोड्या आहे. हे शंकर पार्वतीचे फोटो सगळ्या मूर्ती आम्ही घेतलेले आहे. तर हे बघा, कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि तिथं साड्या वगैरे खूप मस्त वाटल्या बरं का. साड्या पण छान होत्या, सगळ्या जोड्या जोड्या बसवलेले. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार, राम राम, बाय बाय.